नमस्कार, मी Antara, Antara home vlog तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आमच्याकडे नवीन रेसिपी होणार आहे आणि ती गावची रेसिपी असणार आहे आणि ती करणार आहेत आई. तर तुम्ही बघा गावची रेसिपी काय आहे ती.
मंडळी, तुम्हाला माहीतच आहे, मी आली माझ्या कोकणातल्या गावी आणि इकडे गावाला गावचे मासे खूप छान भेटतात. तर हे आहेत आमच्या काल नदीमधले मळ्याचे मासे. आणि सकाळीच आम्ही जेव्हा आलो तेव्हा मच्छीवाली आली होती, मासेवाली. तर आईने तिच्याकडून मळ्याचे मासे घेतले आणि इथे या साफ करतायत. तर इथे तिच्या त्यांच्या माझी आजी, मावशी वगैरे सगळे भेटायला आले होते, तर आजोबांना बघायला. तर मंडळी, त्यांच्याशी गप्पा मारत मारत आई मासे साफ करत होत्या. तर आज आईंकडून एक नवीन रेसिपी आपल्याला बघायला भेटणार आहे आणि आपण ती त्यांच्याकडूनच बघूयात, त्या कशा बनवतात त्या. चला.
गावचे मासे कसे बनवायचे आहे ते मी दाखवते तुम्हाला.
<laughs>
आमची मांजर. मिरची नाही की गांतरा, मिरची नाही.
आईनी मासे साफ छान केल्यानंतर स्वच्छ बाहेरच्या नळावरती धुवून घेतले, कारण घरात धुतल्यानंतर त्यांना वास येणार, कारण या माशांना खूप वास येतो. तर त्याने छानपैकी नळाला बाहेर धुतले आणि इथे एक आंबा कापून घेतलेला आहे. छान लांब लांब तुकडे करून घेतलेले त्याने आंब्याचे.
ते खलबत्त्यात चेच जरा लसूण.
अद्रक चालेल ना? अद्रक चालेल ना?
चालेल. अद्रक सगळं चालेल. ह्याच्यात मी मोठी कढई घेऊ का? मोठी कढई घेऊ ती?
कुठली?
ही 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 घेऊ का? म्हणजे बरोबर होईल. नाही राहत त्याच्यात, हलवायला नाही मिळायचं. सांग बघून बघा.
बघ लसूण बघ आई किती एवढी.
चेच सांग, चेच चेच सांग.
अजून घेऊ?
घे. पोराने शेंगा घे ना. हो, मी ही शेंग खा ना. जरा मासे तिखटच हवे, हळद जास्त असते. तर तुझ्या हाताने मीठ टाक, मीठ फक्त भुज दे, एक एक टाक आणि तेच हो त्याच्यावर.
बघा, टाक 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 टाक, अजून मीठ टाक, मीठ टाक. हा, अजून थोडंसं टाक, थोडंसं टाक. हा, कमी कर. हां, बस बस बस. आता तेल सोड त्याच्यात. लसूण टाकतेस ना? दोन तीन टाक.
तर इथे आईनी माशांमध्ये आंबा, लाल तिखट, हळद, मीठ आणि त्याचबरोबर अद्रक लसणाची थोडीशी पेस्ट असं सगळं टाकलेलं आहे आणि हे छान आता त्या मिक्स करणार आहेत. त्याआधी इथे 4 चमचे त्यांनी पळीमध्ये तेल टाकलेलं आहे. या माशांना थोडं तेल लागतं, कारण आपण याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच वापरणार नाही आहोत. याच्यामध्ये तेल जर टाकलं ना तर मासे करपत नाहीत, चिटकत नाहीत खाली आणि हे छोटे छोटे असतात तर त्या सुट्टे सुट्टे होण्यासाठी थोडं तेल लागतं. तर इथे मी 4 चमचे तेल टाकलेले आहे. आता हे सगळं मसाला आहे ना त्याला आई लावून घेत आहेत आणि हे हाताने लावत आहेत. आपण गॅसवरती ठेवल्यानंतर याला व्यवस्थित मसाला लागणार नाही म्हणून हाताने छान याला मसाला लावून घेत आहेत. आणि मग हे सगळे मसाले लावल्यानंतर फक्त ही कढई उचलून गॅसवरती ठेवायची आणि 5-10 मिनटामध्ये हे मासे आपले छान तयार होतात. थोडंसं पाणी सुटतं त्याला, पण हे स्लो गॅसवरती ठेवलं ना तर खूप छान मासे होतात. आता इथे सगळं छान मिक्स करून घेत आहेत आणि हे मिक्स झाल्यानंतर त्या गॅसवरती ठेवणार 4-5 मिनटं आणि त्यानंतर स्लो गॅसवरती 5-6 मिनटं ठेवणार आणि मग हे छान आपले मासे तयार होतील. आता माशांना मसाला लावून झालेला आहे आणि आपण इकडे आता गॅसवरती ठेवून देऊयात. इथे आमची मनी माशांच्या वासाने पूर्णपणे वेडी झालेली आहे आणि ती अख्ख्या घरभर आईंच्या पाठीमागून फिरत आहे, कारण त्यांना आईंच्या अंगातून थोडा माशांचा वास येतोय, कारण त्यांनी मासे साफ केले आहेत आणि ती घरामध्ये आता फिरत राहिली आहे आणि बाहेर जायला मागतच नाही.
ये ये बाहेर, ये बाहेर, ये बाहेर, ये बाहेर, बाहेर. हा ये बाहेर, ये ये बाहेर, चल ये.
आता आई बाहेर गेल्यात तर आता बघा ती पण बाहेर आलेली आहे आणि आता आई आहे तिथे ती जाते, कारण तिला सवय झालेली आहे आईंची. आता इथे बघू शकता आई इथे मुळ्याची भाजी काढायला गेल्या तर त्यांच्याबरोबर तिथे उभी आहे ती.
आई तुमचा वास येतो हिला.
तर इथे पाहू शकता मळ्याचे मासे आपले तयार झालेले आहेत. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.